नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण योक ब्लाऊजची पुढची बाजू बघूया. कृती दाखवली आहे, माप कसे घ्यायचे ते सांगितले आहे. आता आपण आकृतीकडे वळूया. 0 ते 1 पूर्ण उंची, आता वजा करायचं आहे, पुढच्या बाजूसाठी वजा करायचं आहे. 0 ते 1 पूर्ण उंची आहे 13, त्यातून वजा 1 केले तर 12 राहणार. 0 ते 2 छाती घेरचा 8वा भाग अधिक 1.5 इंच, 5.75 येणार. त्यानंतर 0 ते 3 शोल्डर घ्यायचे आहे, 2 आणि 4 0 आणि 3च्या समान घ्यायचे. 2 आणि 5 छाती घेरचा चौथा भाग घेऊन अधिक 2 इंच करायचे. 1 आणि 6 2 आणि 5च्या समान किंवा कमर घेरचा चौथा भाग घेऊन अधिक 2 इंच करायचं. 0 आणि 7 शोल्डर घ्यायचं गळा कटिंगसाठी. 0 आणि 8 गळा उंची घ्यायची आवडीनुसार. त्यानंतर आहे 9, 4 आणि 9 1 इंच आतमध्ये घ्यायचं आहे काकघेरचा आकार देण्यासाठी आणि 3 आणि 9चा मध्य घेऊन काकघेरचा आकार द्यायचा. 1 आणि 11 छाती घेरचा 8वा भाग घ्यायचा आहे 4.25. त्यानंतर 11 आणि 12 1.5 इंच खाली घ्यायचं आहे. 6 आणि 13 1 इंच खाली घ्यायचं आहे. 1 12 13 जोडायचे आहेत. 12 आणि 14, 12 आणि 14 छाती घेरचा 8वा भाग घेऊन अधिक 1 इंच करायचे, 5.25 येणार. 14 आणि 15 1.5 इंच पाठीमागे घेऊन क्रॉस घ्यायचे आहे. 14 आणि 16 सरळ लाईन घेऊन टक्ससाठी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने 14 आणि 17 2.5 इंच घेऊन त्याचा टक्स द्यायचा आहे. अशा प्रकारे आपली पुढील बाजूची आकृती स्पष्ट आहे. आपण आता योग कसा करायचा ते दाखवते. योगसाठी 0 ते 1 3 इंच घ्यायचं आहे, 0 ते 1. त्यानंतर 0 ते 2 छाती घेरचा चौथा भाग घ्यायचा आहे, 8.5 अधिक 2 इंच 10.5. त्याचप्रमाणे 1 आणि 3 सेम घ्यायचं आहे, समान घ्यायचं आहे. 0 आणि 4 1 इंच वरती घ्यायचं आहे आणि 5 हा 0 आणि 3च्या मध्ये घेऊन आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने योगची आकृती तयार आहे. बाय.